आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. ट्रॅव्हल चालकाला चाकूचा धाक दाखवून लुटले, लुटमार करणाऱ्या वण्या धुळे शहर पोलिसांच्या ताब्यात. धुळे शहरात गुजरातून धुळ्याच्या दिशेने मध्यरात्रीच्या सुमारास येणारी एक ट्रॅव्हल साक्री रोडवरील डॉक्टर सैंदाणे यांच्या दवाखान्याजवळ दोघांनी अडविली आणि चाकूचा धाक दाखवून त्यांनी चालक आणि क्लीनरकडे पाचशे रुपये एंट्री मागितले. सबको लागू है, जल्दी दे और गाड्या है हमाऱ्या, का खोपसू तुला, असा धाक दाखवून त्यांनी चालकाकडून पाचशे रुपये घेतलेत. ही घटना आज मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास घडली. दरम्यान या लूटमारीचे दोन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. ही घटना शहर पोलिसांच्या हद्दीत घडल्याने शहर पोलीसही रात्रीच अलर्ट झाले. त्यांनी सीसीटीव्हीची पडताळणी करून वण्याला पहाटे ताब्यात घेतलंय. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
गाड्या है और हमारे, चल.
गाड्या निकल रहे ना रे, आ रहे ना पीछे दे दे.
ये गाड़ी पैसे दे जल्दी, चल. ए, दे रे, पाचशे दे रे.
दे ना रे.
अरे का तुला पाचशे दे, पाचशे. अरे पाचशे.
पाचशे दे रे.
बंडल काढू का मग? काढून बंडल काढू का?
दे रे.
हे पाय, पाचशे दे. ए, नाही रे, नाही रे. ए, पाचशे दे रे गुपचूप.
दे पाचशे दे ना, पटकन दे ना.
गुपचूप मध्ये.
दे पाचशे दे.
जास्त नाही पाहिजे का आम्ही?
दे त्या दे राहिलो पहिले पाचशे दे.
हा, तू त्या काय पाचशे दे. हा, तू पाचशे तर द्यायला घेतले ना. चल चल, तू चल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.